हॅलो फ्रेंड्स, zanzanit recipe चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चणा डाळीचा dhokla बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघून घेऊया.
आपण दोन वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण बघा अगदी कमी घेतले मी, एक इंच छोटंसं म्हणजे छो एवढं एवढं आलं घेतलंय आणि तीन चार मिरच्या घेतल्यात बारीक बारीक. आणि ह्या सगळं आपण आता कोर्स म्हणजे भरड वाटून घ्यायची आहे.
जी डाळ आपण भिजत टाकलेली ना ती, आणि दोन मिरच्या आणि थोडासा आळ्याचा तुकडा मिक्सरमध्ये वाटून घेतला.
याला रात्रभर ठेवणार वर यायचं.
तर रात्रभर आपण एका टोपामध्ये हे झाकून ठेवायचंय, म्हणजे वर येईल पीठ उद्या, मग आपण त्याचा dhokla बनवायचा.
फर्मेंट करायला, फर्मेंट करायला ठेवायचं.
तर आता आपण झाकून ठेवूया. तर पीठ आपण रात्रभर असं फर्मेंट करायला ठेवलेलं, बघा ते वर आलंय.
हे बघ आलंय.
जरा परत अजून करून दाखव. फर्मेंट झालेलं आहे बघा, हे बघा फुसफुसून एकदम वर आलंय.
अशी जाळी पडली ना म्हणजे समजायचं आलं.
आता आपण dhokla लावून घेऊया,
आपण थोडं मीठ टाकतोय, मग दोन चमचे दही टाकलंय.
मीठ टाकूया.
हो, हे तर फक्त दोन चमचे तेल टाकलं.
हे डब्याला आपण ऑइल लावून घेऊया. याच्यात आपण ठेवणार आहे dhokla वाफवायला. थोडासा आपण ना हिंग टाकून घेऊया,
असं मी काल टाकलाय.
फेसून घ्यायचं भरपूर दही टाकल्यावर. तर आपण इथे थोडासा इनो टाकणार आहे, तसं गरज नाही, आपलं फर्मेंट झालेलं आहे चांगलंच पीठ, पण ना फार नाही आलं वरती, म्हणून थोडंसं इनो टाकलं आपण. आणि आता लगेचच फेसून आपण त्या टोपात टाकून देऊया मिश्रण. आपण कुकरच्या भांड्यात पाणी ठेवलंय, कुकर जो असतो ना आपला प्रेशर कुकर, त्यात पाणी ठेवलंय, त्यावर थोडी डिश ठेवून बस. आता आपण हे जे हे जे भांड आहे ते कुकरमध्ये लावूया. आपण कुकरमध्ये खाली पाणी ठेवलंय थोडं, आणि हा डब्बा कुकरचा आपण लावून टाकला आतमध्ये, वरून झाकण देऊया. किती पंधरा मिनिटं ना, पंधरा मिनिटासाठी आपण स्टीम करून घेऊया.
आपला ना dhokla शिजून रेडी झालेला आहे. ठीक आहे, तर आपलं ही बरोबर शिजलेलं आहे. आता आता आपण त्याला फोडणीची तयारी करतोय. फोडणीसाठी आपण घेतलंय कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि लिंबाचा रस काढून घेणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण बघा तेल टाकतो याच्यामध्ये.
तेल टाकतो आपण आता.
तर आता ना आपण पहिले ढोकळ्याची ना कटिंग करून घेऊया. हा डाळीचा dhokla आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला काय मिस नाही होणार. असे डायमंड शेप किंवा चौकोन जसं तुम्हाला वाटेल ना तसे शेप तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय ना तशा टाईपची तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, मी तर कुठे कुठे तो भुगा बनवलेला पण पाहिलाय, त्याला फोडणी दिली लोकांनी.
आपण राई टाकूया,
राई घेतले एक मोठा चमचा, जिरं पण आपण थोडा छोटा चमचा घेतलेला आहे,
थोडं जिरं घेतलंय.
तेलामध्ये आपण एक टीस्पून राई टाकली आणि मिरची आणि कढीपत्ता टाकला. आपण चार मिरच्या घेतल्यात आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं आहेत, तर फोडणीमध्ये आपण टाकली. थोडी कोथिंबीर टाकली आपण.
पहिलेच आहे त्यामुळे आपण ते नाही टाकणार आहोत. ठीक आहे, खूप प्रकारच्या फोडण्या बनतात ज्याच्यामध्ये उडदाची डाळ, चण्याची डाळ पण ऍड करतात, पण आपण साधी फोडणी बनवली आहे. काय खमंग वास सुटलाय बघा फोडणीचा. ही बघा फोडणी जवळून दाखवते तुम्हाला मी. आणि बघा आता आपण आहे ना अर्धा लिंबू कट करून घेतलाय, ते आता ऍड करणार आहोत आपण. लिंबू अर्धा आपल्याला फोडणीमध्ये घालायचा आहे, अर्धा आपण ठेवलाय वरून टाक पिळायसाठी.
कोण कोण साखर टाकतं, आपण नाही टाकली साखर, आपल्याला नाही चालत ना म्हणून नाही टाकली.
हा, आमच्याकडे सगळ्यांना प्रॉब्लेम आहे, आम्ही नाही खात.
वाटलं कधीच आम्ही टाकू, पण आता तरी मला वाटतं नाही टाकत मी. ढोकल्यामध्ये टाकलं असतं तर
आता नाही, कधी कधी खातो आम्ही, नाही असं नाही, पण आपलं प्रिकॉशन घेतलेले बरे.
नाही, कधी टाकल्यावर त्याला आता कशी खाल्ली असं नको ना.
ठीक आहे, आणि थोडा हिंग आपण टाकून घेतो बघा.
थोडं हिंग टाकलंय आणि हिंग त्याच्यात पण आपण टाकलाय.
हां, थोडासा हिंग टाका, कारण डाळीचं मिश्रण आहे ना, तर कोणाला बाधतो कोणाला नाही बाधत, गॅसचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पोटात दुखणं वगैरे, म्हणून आपण हिंग ऍड केलेलं आहे. आणि थोडं पाणी ऍड करणार होतो आपण, थोडंसं, जास्त नको.
आता ही फोडणी आपण याच्यावर ओतूया.
तर बघा, हा तर बघा आपण आहे ना फोडणी आपल्या ढोकळ्याचं जे काढलेलं आहे dhokla त्यावर आपण ऍड केलेली. आता आपण हाताने पसरवून घेऊया थोडी थोडी. बघा किती सॉफ्ट झाला आहे हे बघा, परत आपल्या पोझिशनवर येतो दाबल्यानंतर आणि छानशी जाळी पडलेली आहे ढोकळ्याला.
हे बघा, जाळी पडले बघा, जाळी पडले.
हे बघा.